भंडारा जिल्ह्यातील साकोली पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या सानगडी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक दोन ही एकेकाळी दुर्लक्षित स्थितीत होती. शाळेची इमारत जीर्णावस्थेत होती, पटसंख्या अत्यंत कमी आणि विद्यार्थी संख्येत सातत्यानं घट होत चालली होती. अशा अवस्थेतही एक आशेचा किरण निर्माण झाला, तो म्हणजे सौ उर्मिला निनावे यांच्या रूपाने. साल दोन हजार तेवीस मध्ये निनावे यांनी या शाळेतील मुख्याध्यापक म्हणून पदभार स्वीकारला आणि सुरुवातीपासूनच शाळेचा कायापालट करण्याचा निर्धार केला. शाळेची रंगरंगोटी, दुरुस्ती, परिसर स्वच्छता, मुलांसाठी शैक्षणिक साधने आणि खेळण्याची उपलब्धता अशा विविध गोष्टींवर लक्ष केंद्रित करत त्यांनी आपल्या पगारातून लाखो रुपयांचा खर्च करून शाळेसाठी विविध उपक्रम राबवले. त्यांच्या या सकारात्मक दृष्टिकोनामुळे गावातील लोकांमध्येही नवचैतन्य निर्माण झालं. मुख्याध्यापकांच्या प्रयत्नांना अधिक बळ दिलं ते गावाच्या सरपंच सौ सविताताई उपरीकर यांनी शाळेच्या उन्नतीसाठी त्यांनी स्वतःच्या पैशातून एक शिक्षिका उपलब्ध करून दिली. इतकंच नव्हे तर विद्यार्थ्यांसाठी ब्लेझर आणि अन्य शालेय उपयोगी वस्तूंचीही मदत केली. ग्रामपंचायतीच्या पातळीवरून जे शक्य होईल ते सर्व सहकार्य त्यांनी दिलं. या सर्व सामूहिक प्रयत्नाचा परिणाम म्हणजे आज सानगडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक दोन मध्ये बावन्न विद्यार्थी नियमितपणे शिक्षण घेत आहे. शाळा स्वच्छ, रंगवलेली आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्रिय झाल्यानं पालकांचा शाळेवरचा विश्वास परत आला आणि शाळा आता प्रगती पथावर आहे. मुख्याध्यापक उर्मिला निनावे यांचे म्हणणे आहे, शाळा ही केवळ इमारत नसून मुलांच्या भविष्याचे मंदिर असते. त्या मंदिराला सजवण्याचं आणि टिकवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. जेव्हा पालक आणि स्थानिक प्रशासन एकत्र येतात तेव्हाच खरी शैक्षणिक क्रांती घडते. हा एक आदर्श दाखला आहे की जर शिक्षणाची खरी तळमळ आणि सामाजिक बांधिलकी असेल तर कोणतीही शाळा नवसंजीवनी मिळू शकते. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नदा गवळी, भंडारा.
नमस्कार.
नमस्कार.
परिचय सांगा.
माझे नाव सौ उर्मिला पुरुषोत्तम निनावे. माझ्या शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सानगडी क्रमांक दोन. मी इथे आता सध्या मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे.
तुमची नियुक्ती या शाळेला कधी झाली?
मी आंतरजिल्हा बद आपल्या जिल्हांतर्गत बदलीमध्ये बदली पात्रणी चोवीस मे दोन हजार तेवीसला या शाळेमध्ये रुजू झाली.
तर जेव्हा तुम्ही रुजू झाले तेव्हा ही शाळा कशी अवस्थेत होती?
ही शाळा खूपच इथे विविध म्हणजे खूप पटसंख्या कमी होती या शाळेची आणि या शाळेला शिस्त पण नव्हती आणि मुला अभ्यासात खूप मागे होते.
त्यानंतर तुम्हाला काय असं वाटतं की शाळा समोर न्यावी आणि काय काय उपक्रम राबवले गेले?
मला वाटलं की शाळा आपण जर जिल्हा परिषदची नोकरी करतो तर ती आपण शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी आपण जो पगार घेतो तो विद्यार्थ्यांसाठी घेतो आणि मला वाटलं की ही शाळा पुढे न्यायचीच आणि म्हणून मी खूप विविध उपक्रम राबवून पालकांच्या भेटी घेऊन वगैरे मी आणि अध्ययन अध्यापनात मागे असलेल्यांसाठी मी काही प्रयत्न करून माझ्या शा माझे सहकारी, माझे पती श्री निनावे सर यांच्या मदतीने ही शाळा पुढे नेण्यासाठी मी का हे केलं, काम केलं आहे.
तर एक ते चार वर्ग आहेत आपल्या शाळेमध्ये.
हो.
एक ते चार वर्गामध्ये तुम्ही स्वतः एकटे आहात आणि बाकी जे तीन शिक्षक आहेत ते तीन शिक्षक अ, याचा पुढाकार कोणी घेतला?
हां.
तुम्ही स्वतःच्या अ, वैयक्तिक निधीतून केला आहे का?
मी स्वतःच्या स्वतःच्या पैशातून एक शिक्षिका ठेवली आणि एक सरपंच मॅडमनी मला दिली. त्यांनी माझ्या शाळेची प्रगती बघितली आणि मला त्यांनी साथ देण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे एक आता मुलगी आहे जी युवा मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी म्हणून आहे कार्यरत.
तर ह्या शाळेला अजून पुढे नेण्यासाठी नेमकं क- कशा पद्धतीने प्रयत्न करता येईल?
आता या शाळेला पुढे नेण्यासाठी आम्ही आता विविध उपक्रम म्हणजे त्यांची आखणी सुरू आहे आमची. आम्हाला स मी वेळोवेळी सरपंच मॅडमला विचारत असते, मॅडम मला मार्गदर्शन करतात. त्याचप्रमाणे मी माझ्या सहकाऱ्यांना पण सांगत असते की आपल्याला आपल्या शाळेची प्रगती करायची आहे तर वेळेला महत्त्व द्यावं लागते. त्याचप्रमाणे अध्यापनाला जास्त महत्त्व देते मी.
सध्या शाळेची प्रगती व्यवस्थित आहे.
शाळेची प्रगती आता चांगली आहे आणि माझी शाळा आता खरंच चांगल्या पुढील वाटचालीसाठी तयार झालेली आहे असं मला वाटते.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.